माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
भारतीय टपाल विभागाकडील विविध पदांच्या एकूण चव्वेचाळीस हजार दोनशे अठ्ठावीस जागांसाठी भरती होत असून यामध्ये महाराष्ट्रातील तीन हजार एकशे सत्तर जागा आहेत. यासाठी पदानुसार पात्र उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात येत असून त्यासाठी पाच ऑगस्टपर्यंत मुदत आहे. या भरतीमुळे सरकारी नोकरीचे स्वप्न पाहणाऱ्या दहावी उत्तीर्ण उमेदवारांना चांगली संधी उपलब्ध झाली आहे. या भरती प्रक्रियेच्या माध्यमातून देशभरातील तेवीस राज्यांतील भारतीय टपाल विभागाच्या जागा भरण्यात येणार आहेत. यामध्ये ग्रामीण डाकसेवकसह अन्य पदांचाही समावेश असून कार्यालयीन पदेही भरली जाणार आहेत. यासाठीची अधिसूचना टपाल खात्यात अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध केली आहेत. उमेदवार ज्या प्रदेशातून अर्ज करत आहेत तेथील स्थानिक भाषेचे ज्ञान असणे आवश्यक असून ग्रामीण डाकसेवक या पदासाठी अर्जदाराचे वय किमान अठरा वर्ष आणि कमाल चाळीस वर्ष असण्याची अट आहे. राखीव प्रवर्गातील उमेदवारांसाठी सूट असून पाच ऑगस्टपर्यंत वयाची गणना केली जाणार आहे. यामध्ये पद branch post manager, assistant post manager, ग्रामीण डाकसेवक आदी पदांची भरती प्रक्रियेत समावेश आहे. निवड झालेल्या उमेदवारांना दरमहा पंधरा ते एकोणतीस हजार रुपये वेतन मिळेल. त्यानंतर ग्रेडनुसार यामध्ये वेतनात वाढ होणार आहे. अर्ज करणारा उमेदवार हा बोर्डातून दहावी उत्तीर्ण झालेला असावा. त्यातील त्याला स्थानिक भाषेचे देखील ज्ञान असावे, तसेच संगणकाचे देखील ज्ञान असल्याची माहिती यात देण्यात आली आहे. या भरती प्रक्रियेमध्ये टपाल खात्याच्या solapur विभागात ब्रांच पोस्ट मॅनेजर व ग्रामीण डाकसेवकाच्या एकूण एकोणपन्नास जागा रिक्त आहेत. ब्रांच पोस्ट मॅनेजरच्या आचेगाव, अंगलगे, भातांबरे, बोरामणी, बोरगाव, चुंब, घोसळगाव, गुळपोळी, इंचगाव, जामगाव, काजीकनबस, खांडवी, लिंबी चिंचोळी, मेसलगे, तडवळे, मुंडेवाळे, निंबर्गी तर डाकसेवकाचे गौडगाव, गुरुनानक नगर solapur, करजगी, मैंदर्गी, मंद्रुप, मोहोळ, Pangaon, Shivshahi Solapur, S R P F camp Solapur, Tulsidas Nagar, Wagdari येथे रिक्त जागा असणार आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.